शुभ संध्याकाळ. Omsai Farmer तुमचं स्वागत आहे. तर आपण केलेल्या आहेत आज बाजरीच्या पळी पापड्या. तर बघा अशा सुंदर पापड्या झाल्यात, पळी पापड्या मस्त पापड्या झाल्यात. हे बघा, आणि आणखी मला काढायच्या आहेत, मी काढल्यात एवढ्या पापड्या. तर तुम्हाला सगळ्यांना अशा पापड्या जर बनवायच्या असल्या तर आपण एकदम योग्य मापात व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि अशा पापड्या बनवा. हे बघा वाळतात त्या आणखी झटकीपट होणाऱ्या पळी पापड्या बाजरीच्या, मस्त पापड्या झाल्यात. हे बघा, काल दुपारी आपण दोन वाजता कण्या भिजायला टाकल्या होत्या, छान भिजल्यात त्या. लवकर टाकल्या म्हणजे छान आंबूस होत्यात. हे बघा अशा छान झाल्यात. आपण याच्या पापड्या करणार आहे आता मस्त. याचं वरती ते काळं पाणी आलं ते मी काढून टाकलं अगोदर. हे बघा याच्या पापड्या दाखव. हे बघा, आपण हे तीन कळशा पाणी टाकलं होतं यात. आपण आता यातलं काही काढून घेणार आहे, कारण की गरज पडली तर नंतर टाकायला. आपण अर्धी कळशी पाणी काढलंय, अडीच कळशा राहिलंय. आता आपल्याला लागणार आहे एवढं कप मीठ, आदुलीभर कण्या आहेत आपल्या या बाजरीच्या. आणि आपण टाकणार यात हे पांढरे तीळ, आम्ही याला हवरी म्हणतो. मीठ छान विरघळलंय आता. टाक येईल ना टाकता, नाही तर अगोदर केस पडला त्याचा येईल ना, जपून बघा. असा थोडासा घिसळव ना असा डब्बा, खालच्या कण्या निघत्या त्या मग काय करायला. छान असं डवळत राहायचं म्हणजे त्यात गिठोळ्या होणार नाहीत.
मस्त असतं पटांगणाला चूल मांडायची. हाताने टाक ना, हात चांगले असते ना तुझे.
धुवा लागते.
टाक तसंच मग. बघ मी पाणी टाकते थोडंसं नॉर्मल, त्यात हिसळून निघाल मग. गरम पाणी ठेवलं ना आपण. हात पाय तुझे. हे बघा छान अशा कण्या उकला उकलल्यात आपल्या. आता आपल्या पळी पापड्या करायच्या, त्याच्यावर आपण थोड्याशा साईलाच ठेवलेल्या आहेत त्या. आपण आता याला झाकून ठेवू, म्हणजे आपला स्वयंपाक होईपर्यंत चांगल्या शिजत्यान. नंतर आपण याच्या पळी पापड्या घालू. चुलीत असा खाली ढसढस आहार आहे. आपण आता हे लाकूड मागं ओढून घेणार आहे आणि इस्त्यावरच ठेवणार आहे. हे लाकूड आपण ओढून घेऊ. आता इस्तू किती छान पडलाय बघा. बघा आपल्याकडं पातेल्यावर झाकणी नाही आहेत, आपण हा जुगाड केले, दुसरं पातेलं ठेवले त्याच्याकडं. आपल्याकडं दोन पातेले आहेत आणि असा ढसढस आहार आहे. मस्त उकळते ना. आता स्वयंपाक करते तोपर्यंत मी मग घालू पापड्या आपण. झाल्या छान अशा कण्या शिजत्यात आपल्या. हे बघा आपण आता घेऊ त्या पातेल्यात पापड्या करण्यासाठी. काहीतरी मोठं आणायला पाहिजे का रे? कर बरं बंद कर बंद. हे बघा या असं पापड आथरून घेतला मी तळाटावरती, त्याच्यावर आपण पळी पापड्या घालू.
थोडं गार करू लागेल, राहू दे, गार कर. साई, ए साई, चल कढाई खायला चल. कढाई खायच्या का तुला? बर बर ये. कर बंद.